नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील चौतीस जिल्ह्यांपैकी बावीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की त्या बावीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना नुकसान भरपाईची रक्कम मंजूर झालेली आहे आणि ती दसऱ्यापूर्वीच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मग ही वीस जिल्हे कोणते आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना किती रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्य राज्य सरकारच्या माध्यमातून एक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि या जी आरनुसार शेतकरी बांधवांना नवी नव्याने पीक सॉरी नुकसान भरपाईची रक्कम दिली जाणार आहे. तर ही जी नुकसान भरपाईची रक्कम शेतकरी बांधवांना दिली जाणार आहे तर ही एन डी आर एफ आणि एच डी आर एफच्या निकषाच्या दुपटीने शेतकरी बांधवांना मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये कुठेतरी दिलासा आपल्याला पाहायला भेटतोय. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण हे जाणून घेऊया की कोणते कोणकोणती वीस जिल्हे आहे की त्या वीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना नुकसान भरपाईची रक्कम ही दसऱ्यापूर्वीच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. सर्वात अगोदर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे. तुम्हाला तुमचा जिल्हा आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघावा लागेल, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. तर मित्रांनो, आता सर्वात अगोदर आपण ती जिल्हे कोणते आहे ती जाणून घेऊया आणि त्यानंतर कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना किती रुपयांचा निधी मंजूर झाला तेही जाणून घेऊया. आता यामध्ये आपण जर पाहिलं तर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ अशा अनेक वीस जिल्ह्यांचा समावेश आहे. तर यामध्ये काही शेतकरी बांधवांना ऑगस्ट महिन्यात जे काही नुकसान भरपाई झालेली आहे तर या ऑगस्ट महिन्यातील नुकसान भरपाईची रक्कम मंजूर झालेली आहे. तर काही शेतकरी बांधवांना सप्टेंबर महिन्यातील जी काही नुकसान भरपाई आहे ती मंजूर झालेली आहे. आता यामध्ये आपण जर पाहिलं तर अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण एक लाख अडुसष्ट हजार पाचशे तेहतीस शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले आणि या एक लाख अडुसष्ट हजार पाचशे तेहतीस शेतकरी बांधवांना एकूण एकशे आठ कोटी एकाहत्तर लाख चव्वेचाळीस हजार रुपयांची मदत ही नुकसान भरपाईसाठी मंजूर झालेली आहे आणि दसऱ्यापूर्वीच ते शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमाही होणार आहे. मित्रांनो, त्यानंतर दुसरा आणि महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्याचा जर विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये एकूण अकरा हजार पाचशे सत्त्याण्णव शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले आणि या अकरा हजार पाचशे सत्त्याण्णव शेतकरी बांधवांना एकूण सहा कोटी एकवीस लाख पासष्ट हजार रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे आणि त्यांनाही दसऱ्यापूर्वीच त्यांच्या बँक खात्यामध्ये तो जमा करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्याचा विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण सत्तावीस हजार सातशे एकोणपन्नास शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे. तर या सत्तावीस हजार सातशे एकोणपन्नास शेतकरी बांधवांना एकूण एक सव्वीस कोटी एक्क्याऐंशी लाख दहा हजार रुपयांचा निधी हा नुकसान भरपाईसाठी मंजूर झालेला आहे आणि दसऱ्यापूर्वीच तो त्यांच्या बँक खात्यामध्ये जमाही होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, वाशिम जिल्ह्याचा विचार केला तर वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण तीन हजार अठ्ठ्याऐंशी शेतकरी बांधव पात्र ठरलेले आहेत आणि या तीन हजार अठ्ठ्याऐंशी शेतकरी बांधवांना एक लाख सॉरी एक कोटी सात लाख एकोणचाळीस हजार रुपयांचा निधी हा नुकसान भरपाईसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यामध्ये ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या प्रस्तावानुसार आता आपण ही जिल्हे ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या प्रस्तावानुसार कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव पात्र आहेत ते जाणून घेणार आहोत. तर ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या प्रस्तावानुसार यवतमाळ जिल्ह्यासाठी एकूण दोन लाख चोवीस हजार सहाशे सत्तावन्न शेतकरी बांधवांना एकूण एकशे ब्याऐंशी कोटी अडोतीस लाख छप्पन हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर ऑगस्टमधील प्रस्तावानुसार बुलढाणा जिल्ह्यासाठी एक लाख बावन्न हजार सहाशे एकोणावीस शेतकरी बांधवांना एकूण पंच्याण्णव कोटी आठ लाख तेहतीस हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि तोही दसऱ्यापूर्वीच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. त्यानंतर वाशिम जिल्ह्यासाठी एक लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे पस्तीस शेतकऱ्यांना एकशे त्रेचाळीस कोटी चौसष्ट लाख चार हजार रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर अकोला, यवतमाळ, अमरावती, बुलढाणा, वाशिम या सर्व जिल्ह्यांसाठी एकूण सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकरी बांधवांना एकूण पाचशे पासष्ट कोटी सात लाख तीस हजार रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आता हिंगोली जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण तीन लाख चार हजार आठशे एकोणतीस शेतकरी बांधवांना एकूण दोनशे एकतीस कोटी एका सॉरी सत्तावीस लाख ब्याण्णव हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या सुद्धा बँक खात्यामध्ये तो दसऱ्यापूर्वीच जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, बीड जिल्ह्याचा विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण एक लाख सत्तावीस सॉरी एक लाख चौदा हजार सातशे तेहतीस शेतकरी बांधवांना छप्पन्न कोटी त्र्याहत्तर लाख नव्वद हजार रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे आणि तोही दसऱ्यापूर्वीच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, लातूर जिल्ह्याचा विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये एकूण तीन लाख ऐंशी हजार पाचशे अकरा शेतकरी बांधवांचं अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले आणि या तीन लाख ऐंशी हजार पाचशे अकरा शेतकरी बांधवांना लातूर जिल्ह्यातील दोनशे चव्वेचाळीस कोटी पस्तीस लाख सदतीस हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि तोही दसऱ्यापूर्वीच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्याचा विचार केला, धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण दोन लाख चौतीस हजार नऊशे पंचावन्न शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले आणि धाराशिव जिल्ह्यातील एकूण शेतकरी बांधवांना एकशे एकोणनव्वद कोटी सात लाख अडुसष्ट हजार रुपयांचा निधी हा नुकसान भरपाईसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर गोंदिया जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना एकूण बत्तीस शेतकरी बांधवांना एक लाख शहाण्णव हजार रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे आणि दसऱ्यापूर्वीच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये तो जमा केला जाणार आहे. त्यानंतर दुसऱ्या प्रस्तावानुसार आपण जर पाहिलं तर तीनशे चोवीस शेतकरी बांधवांना गोंदिया जिल्ह्यातील तीनशे चोवीस शेतकरी बांधवांना एकूण एकवीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, भंडारा जिल्ह्याचा विचार केला तर भंडारा जिल्ह्यामध्ये एकूण आठ हजार दोनशे त्र्याऐंशी शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय आणि या आठ हजार दोनशे त्र्याऐंशी शेतकरी बांधवांना एकूण चार कोटी तेहतीस लाख पंचवीस हजार रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे नुकसान भरपाईसाठी. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्याचा विचार केला तर गडचिरोलीमध्ये सोळा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय आणि ह्या सोळा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी बांधवांना एकूण अकरा कोटी एक्क्याण्णव लाख चार हजार रुपयांचा निधी हा नुकसान भरपाईसाठी मंजूर झालेला आहे आणि दसऱ्यापूर्वीच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो जमा होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, वर्धा जिल्ह्यामध्ये एकूण नऊ हजार एकशे सात शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि वर्धा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्याही बँक खात्यामध्ये दसऱ्यापूर्वीच सर्व शेतकरी बांधवांच्या पात्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही जी काही नुकसान भरपाईची रक्कम आहे ही जी की मंजूर झालेली आहे तर ती सर्व पात्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये दसऱ्यापूर्वीच जमा होणार आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचं अतिवृष्टी, पूर परिस्थिती म्हणजेच एकंदरीत नैसर्गिक आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी आता राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई मंजूर केली जात आहे. आपण जर पाहिलं तर मराठवाडा, विदर्भ या भागांमध्ये जे काही मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालंय तर हे नुकसान पाहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, एकनाथजी शिंदे असतील, हे स्वतः दौरे करत करत आहेत. प्रत्येक शेतकरी बांधवांच्या बांधावरती जाऊन हे लक्ष देत आहेत की कोणत्या भागामध्ये, कोणत्या विभागामध्ये किती प्रमाणात नुकसान झाले आणि त्यांना कशा प्रकारची नुकसान भरपाई देण्यात यावी या संबंधीचा प्रस्ताव ते आखत आहेत. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर जी काही नुकसान नुकसान झालेलं आहे शेतकरी बांधवांचं ते खरोखर आपण शब्दात कधीच मांडू शकत नाही, एवढं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि सरकारच्या माध्यमातून कितीही मदत दिली तरी सुद्धा त्या शेतकरी बांधवांचं नुकसान हे भरून निघणारच नाहीये. परंतु थोडीशी केव्हा ना या नुकसान भरपाईमुळे शेतकरी बांधवांना थोडासा दिलासा मिळेल या हेतूने शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. कारण आपण जर पाहिलं तर सध्या शेतकरी बांधवांवरती एवढी वाईट वेळ आलेली आहे की कुठल्याही क्षणात कुठलाही क्षण त्यांना आनंद देऊ शकत नाहीये. परंतु तरीसुद्धा ही जी काही नुकसान भरपाई शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेली आहे त्याबद्दलचा व्हिडिओ आपण आज शेतकरी बांधवांसाठी बनवलेला आहे. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.